5 महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली. भगरे सर कोण हे माहीत नव्हतं, परंतु आदरणीय पवार साहेबांनी भगरे सरांसारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, तुमच्या सगळ्यांच्या भरोश्यावर दिली आणि ती उमेदवारी भगरे सरांची नसून तुमच्या सगळ्यांची आहे असं समजून ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि हातात घेतल्यानंतर भगरे सर सुद्धा सामान्य कार्यकर्ता खासदार होऊ शकतो हे दाखवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलं, त्याबद्दल मी तुमचे आणि आदरणीय साहेबांचे मनापासून आभार मानतो. नाहीतर मी कधीच खासदार होऊ शकलो नाही नसतो, परंतु एक सामान्य कार्यकर्त्याला, एका तालुका अध्यक्षाला न्याय देण्याचं काम जर कोण करू शकतं तर आदरणीय पवार साहेब करू शकतात. 5 महिन्यापूर्वी जे प्रश्न होते शेतकऱ्यांचे, प्रचंड हाल साहेब 10 वर्षापासून या राज्यामध्ये, या देशामध्ये चालले. या भागामध्ये कांदा उत्पादक शेतकरी फार मोठ्या प्रमाणावर आहे. 10 वर्षामध्ये 21 वेळा कांद्याची निर्यात बंदी केली आणि सातत्याने आंदोलनं करावं लागली. साहेब, आपण सुद्धा चांदवडला रस्ता रोको करण्यासाठी आला होता, परंतु या सरकारने दखल घेतली नाही आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी लोकसभेला दणका दाखवण्याचं काम केलं आणि आता कुठेतरी निर्यात बंदी उठवली. निर्यात शुल्क 40% होतं, 20% केलं, परंतु शेतकऱ्याकडे कांदा नसताना केलं. एका बाजूला निर्यात शुल्क कमी केलं आणि दुसऱ्या बाजूला अफगाणिस्तानवरून कांदा आयात करण्याचं धोरण हे सरकार सातत्याने अवलंबतंय. बोलण्यासारखं खूप आहे साहेब, परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले नाही. महिलांवरती अत्याचार होत आहे, युवकांचा रोजगार हिरावून घेतलाय, त्याचप्रमाणे महागाई प्रचंड वाढली. एका बाजूला शेतकऱ्याच्या खिशातलं काढायचं, आज शेतीच्या उत्पादनासाठी लागणाऱ्या वस्तूंच्या किमती तिपटीने वाढल्या, त्यावरती GST 6% पासून 28% आकारला जातो. आपल्याच खिशातलं काढायचं आणि आपल्याला द्यायचं, या पद्धतीचं हे सरकार. आता लाडकी बहीण आणली, लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले जातात, आम्हाला आनंद आहे. उलट तो पैसा कुठेतरी घर प्रपंचाला ती लाडकी बहीण लावते. परंतु आता अपप्रचार चाललाय की महाविकास आघाडीची सत्ता राज्यामध्ये आल्यानंतर लाडकी बहीण बंद करणार. अरे, ज्या साहेबांनी महिलांना 33% आरक्षण दिलं, त्यानंतर त्यांच्या विचाराच्या सरकार आल्यानंतर 50% आरक्षण दिलं, ते साहेब किंवा त्यांच्या विचाराचं सरकार कधी लाडकी बहिणीची योजना बंद करणार नाही. उलट काल पंचसूत्री महाविकास आघाडीची जाहीर झाली, जाहीरनामा जाहीर झाला आणि त्या जाहीरनाम्यामध्ये लाडक्या बहिणीला 1500 नाही तर दर महिन्याला 3000 रुपये देण्याचं घोषित केलंय.
अनेक घोषणा आहेत. शेतकऱ्यांचा विचार केलाय, युवकांचा विचार केलेला आहे आणि म्हणून येणारं सरकार, जसं लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी दणका दिला, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की राज्यभर अतिशय चांगलं वातावरण आहे. महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे आणि राज्यात आपलं महाविकास आघाडीचं सरकार आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय ही सगळी CPMची मंडळी यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार बनणार आहे आणि तुमच्या सगळ्यांचा विचार त्या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून माझी विनंती की JP Gavit साहेब यांचं काम एक नंबर आहे, यांचं काम एक नंबर आहे. EVM मशीनवर यांचा नंबर 1 आहे. मग यांना लीड सुद्धा आपण किती द्यायचं? एकच नंबरचं लीड द्यायचं. आणि म्हणून ही विनंती करतो की JP Gavit साहेबांचा अनुक्रमांक EVM मशीनवरती 1 आहे. त्यांच्या नावासमोरील विळा हातोडा तारा या निशाणी समोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी JP Gavit साहेबांना द्या ही विनंती करतो. आणि परत एकदा आपल्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.